महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माणिकराव ठाकरे यांच्या प्रचारार्थ तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी. गुजरातच्या टोळीपासून महाराष्ट्र वाचवणे काळाची गरज रेवंत रेड्डी. दिग्रस विधानसभा महाविकास आघाडीचे उमेदवार माणिकराव ठाकरे यांच्या निवडणूक प्रचारासाठी तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी आले असता त्यांनी त्यांच्या भाषणातून असे म्हणाले की, गुजराती टोळी महाराष्ट्रात गुडसून घालत आहे. या गुजराती टोळीपासून महाराष्ट्राला वाचवायचे आहे. त्यासाठी महाराष्ट्रात महाविकास आघाडीला सत्तेत आणण्याची आज काळाची गरज आहे. त्यामुळे तुम्ही महाविकास आघाडीचे उमेदवार यांच्या पंजा या मशीनवर मत देऊन भरघोस मतांनी विजयी करायचे आहे. तेलंगणाचे मुख्यमंत्री भाजपवर हल्ला बोलताना असे म्हणाले की, तेलंगणाच्या निवडणुकीत काँग्रेसची संपूर्ण जबाबदारी माणिकराव ठाकरे यांनी सांभाळली. मला तेलंगणाचे मुख्यमंत्री माणिकराव ठाकरे यांनी केले. ते पुढे असे म्हणतात, महाराष्ट्र राज्य हे वीरांची भूमी आहे. महाराष्ट्राच्या भूमीत छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, डॉ. बाबासाहेब आंबेडकरांसारखे रत्न दिले. वीरपुत्राच्या पावन धरती असल्याचे प्रतिपादन केले. तेलंगणात महालक्ष्मी योजना लागू झाली. 50,000 बेरोजगारांना नोकऱ्या दिल्यात असेही रेवंत रेड्डी म्हणाले. माणिकराव ठाकरे प्रास्ताविकात बोलताना असे म्हणाले की, 5 वर्ष मला द्या, तेलंगणासारखा महाराष्ट्राचा कायापालट करून दाखवेल. 5 वर्षात कायापालट न केल्यास राजकारण सोडेल असे माणिकराव ठाकरे म्हणाले. यावेळी मंचावर खासदार रवी मुल्ला, मेघा रेड्डी, संजय देशमुख, पवन जयस्वाल, बाबू पाटील जैद, संध्या सव्वालाखे, खाजा बेग मिर्झा, प्रवीण शिंदे, माया राणे, वर्षा निकम, विनायक भेंडे, बापूराव रंगारी, सत्यविजय गुल्हाने, सीताराम राठोड, मोहन दारवाटकर व अन्य मान्यवर मंचावर विराजमान होते. Navnath Doroi, the sting operation news, Ner.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.